नमस्कार मित्रांनो बघा आपण आता इकडे राजुरीला आलेला आहेत आता यांचं हे नाव पत्ता सांगतील सांगा तुमचं नाव पत्ता सर अवशेराव कुलिप गोडगे राहणार राजुरी हो तालुका जिल्हा आता समाधी राजलेले नामदेव गुडगे हा त्यांची समाधी आपण काढलेली आहे ते त्यांच्यापासून म्हणजे त्यांना फरक पडला त्याचा बघा मित्र ह्यांचे बाजूला इथे एक दोन समाधी होत्या ते दोन समाधी आपण काढल्या त्यांचं काही घरात सुख समाधी शेतात पाणी नाही टिकणं असे बरेच प्रॉब्लेम होते ते आपण समाधी काढून आठ नऊ वर्ष झाले आता इथे एक समाधी आपल्याला ही समान काढायची समान काढायची म्हणजे मित्रांनो काय होतं ह्याचे ते मे मेन कारण ते बघा ही समान पडझड झालेले आहे दगड पडलेत तर ही समाधीचा एक खडा पण हल्ला नाही पाहिजे पहिलं एक पथ्ये दुसरं पथ्य ह्या समाधीचं असं असतं की रोज ह्याचा अगरबत्ती दिवा रोजची रोज ह्याची सेवा झाली पाहिजे तरीही तुम्हाला मेवा देतं नाहीतर ही समान आहे माणसाला समान घ्यायला होते असं असतं आणि दुसरी गोष्ट मित्रांनो जे समान असेल भूत बहिरवासा पित्र बाकीचे काही जे असेल बाजू ही जी मित्रांनो माणसाला त्रास करते ते का करते ह्याच्या मागेला मोठं एक कारण असं आहे बंद की त्या माणसाला त्या मेलेल्या मृत्यूला असं वाटतं का अगर त्या आत्म्याला असं वाटतं की ह्याला तलाश दिला की आपल्याला मुक्तता भेटेल ह्याला त्रास दिला की आपल्याला मुक्तता भेटेल आणि आपल्याला ह्या आत्मेमधून कुणीतरी आपल्याला स्वर्ग प्राप्ती करून देणाऱ्या माणसाच्या हुडकीण्याच्या प्रयत्नामध्ये ते दुसऱ्या माणसाला त्रास करतात ते काही जाणून बुजून त्रास करत नाहीत अगर काही नाही त्यांना फक्त भूताच्या यवनीमधून पितृ यवनीमध्ये जायचं असतं आणि भूतामध्ये येऊन असल्यानंतर त्यांना भूत पिशाज खवीस राक्षीस ही काय करते मित्रांनो त्या माणसाला त्रास करतात त्रास काही होऊ शकतो कोण येळ लागणं कोण कपडे फाडणं कोणी बडबड करणं आणि घरात काही मानसिक त्रास होणं त्या माणसा घरामध्ये संतती मोहरी नाही वाढ देणं असे भरपूर त्याचे अलग अलग प्रकार आहेत मित्रांनो जसा माणसाचा मृत्यू झाला तसा ती जास्त त्रास करतो म्हणून आपल्याला ही काही पूजापाठ करून आपण रात्री गेलो आहो ह्याची पाठ करून आता आपल्याली सकाळी पूजा पाठ करून आता बाहेर काढून ह्यांचं विसर्जन करायचं आणि ह्यांना ह्याची एक बारा महिने पूजा असते की काही मंत्र जप करून पित्राचा काही भस्मक मंत्र काही बाबा मुक्तीमंत्र म्हणून असे दोन चार जर आमुषारा पूजा करून त्यांना मुक्ती द्यायची आणि त्याला भूत येवनीत असतील पिशा जीवनीत असतील त्याच्यातून येवनीतून येतून त्यांना पितृदेवाभावामध्ये घालायचं म्हणजे त्यांचा मरणाचा फेराव चुकला जातो म्हणून हे मित्रांनो माहिती रहे म्हणून एक व्हिडिओ काढलेला आहे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा परत आपण लवकरच भेटू राम राम